आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित आपणा सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत. मी श्रीमती सुजाता नवनाथपुरी, प्राथमिक शिक्षिका आहे, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अजीब सी रोशनी है तेरे शहर की, अजीब सी रोशनी है तेरे शहर की, उजाले के बावजूद चेहरे पहचानना मुश्किल है. असं सध्याचं काहीसं युग आणि या अंधारात आपणच आपली स्फूर्ती व्हायचं असतं, म्हणूनच स्फूर्तिदायी कविता आपल्यापुढं सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे तू. नेहमी काफिल्यासोबत चालायची सवय आता सोड तू. नेहमी काफिल्यासोबत चालायची सवय आता सोड तू. समोर ठाकल्या संकटावरी आहेस खरा तोड तू. समोर ठाकल्या संकटावरी आहेस खरा तोड तू. लुटला जातो काफिलाही हे ध्यानात आता ठेव तू. लुटला जातो काफिलाही हे ध्यानात आता ठेव तू. भीतीतही निर्भयपणे मांड जीवनाचा डाव तू. भीतीतही निर्भयपणे मांड जीवनाचा डाव तू. संगती नसतेच कोणी मर्म जीवनाचे जाण तू. संगती नसतेच कोणी मर्म जीवनाचे जाण तू. स्वतःच असतो स्वतःचे सोबती आता तरी हे मान तू. स्वतःच असतो स्वतःचे सोबती आता तरी हे मान तू. गर्दीत वाटता सुरक्षित, गर्दीत वाटता सुरक्षित, खून धोक्याची ओळख तू. गर्दीत वाटता सुरक्षित, खून धोक्याची ओळख तू. अंतरी लपला सूर्य तुझ्या, जाळ सभोवतीचा काळोख तू. अंतरी लपला सूर्य तुझ्या, जाळ सभोवतीचा काळोख तू. स्वत्व आपले अनमोल मनास आता पटवतू. स्वत्व आपले अनमोल मनास आता पटवतू. मर्जी राखण्याची हरेकाची, मर्जी राखण्याची हरेकाची, खंत काळजाची मिटवतो. खंत काळजाची मिटवतो. अनोळखी वाटा जीवनाच्या खंबीरपणे निवडतू. अनोळखी वाटा जीवनाच्या खंबीरपणे निवडतू. जिंकून घेण्या समरभूमी पराक्रमाने लढतू. जिंकून घेण्या समरभूमी पराक्रमाने लढतू. धन्यवाद.